नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी गणेश माली सुपर स्टडी कॉर्नरमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत करतोय. बघा विद्यार्थी मित्रांनो, आजपासून जे सिनियर क्लर्क आणि ज्युनियर एज्युकेशन एक्सटेन्शन ऑफिसर या पदाची जे परीक्षा सुरू झालेली आहेत, तर आपल्याकडे वरिष्ठ लिपिक पदाची जी परीक्षा झालेली आहे आजचे, त्याच्यामध्ये काय विचारण्यात आलं होतं ते प्रश्न जे आहेत ते माझ्या विद्यार्थ्यांनी पाठवलेले आहेत, तर मी ते तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहे. चला पटापट लिंकला शेअर करा, बाकी स्टुडंट्सपर्यंतही आपलं जे सेशन आहे ते सेशन आपल्याला पोहोचवायचं आहे. हरी चला तर विद्यार्थी मित्रांनो, आपण सर्व विषयांचे या ठिकाणी जे प्रश्न विचारण्यात आले होते ते बघायला सुरुवात करूयात. सुरुवात आपण करूयात अंकगणित आणि बुद्धिमत्ता या टॉपिक्सवर, या सब्जेक्ट्सवर काय प्रश्न विचारण्यात आले होते. लिंकला शेअर करा आणि नवीन असाल चॅनलवर तर चॅनलला आताच सबस्क्राईब करून ठेवा, कारण बघा प्रत्येक अपडेट जे आहे ते आपण आपल्या विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवत असतोय. एक्झॅक्टली काय एक्झाममध्ये विचारण्यात आलं होतं ते मी तुम्हाला इथे सांगणार आहे. बघा पहिला तर बघा संख्या मालिकेवर आधारित तीन प्रश्न होते. संख्या मालिका तीन क्वेश्चन्स यावर विचारण्यात आले होते. भागीदारीवर आधारित एक प्रश्न होता, वयवारीवर आधारित एक प्रश्न होता. त्याचप्रमाणे बघा सरळ रूप देणे, सिम्प्लिफिकेशन जे आहे त्यावर आधारित पाच ते सहा प्रश्न जे आहेत ते सिम्प्लिफिकेशनवर विचारण्यात आले होते. नेक्स्ट जर आपण बघितलं तर बघा बैठक व्यवस्थेमध्ये लिनियर सिटिंग अरेंजमेंट जे आहे ते विचारण्यात आले होते. रांगेवर आधारित प्रश्न होते आणि चार ते चार ते पाच क्वेश्चन्स यावर होते. जो पझल इनइक्वालिटी दिली होती, इनइक्वालिटी असमानता, यावर तीन क्वेश्चन्स होते. आणि वर्ड स्वॅपिंग जे आहे, वर्ड स्वॅपिंगवर आधारित प्रश्न दिले होते. बघा वर्ड बेस्ड क्वेश्चन्स, बघा आपण जे सेशन घेतलं होतं आता रिसेंटली संभाव्य प्रश्न, त्याच्यामध्ये अक्षर असतील किंवा अंक असतील, संख्या मालिका किंवा जे अक्षर मालिका आहे किंवा वर्ड बेस्ड जे क्वेश्चन्स आपण बघितले होते, कशा पद्धतीने स्वॅपिंग केली जाते, इंटरचेंजिंग केली जाते किंवा त्यांना अरेंज केलं जातं आणि त्याच्यानंतर त्यावर आधारित जे प्रश्न विचारले जातात ते कसे असतात ते आपण यामध्ये ऑलरेडी शिकलेले आहेत. तर यावर चार ते पाच क्वेश्चन जे आहेत ते विचारण्यात आले होते. तर ही पूर्ण अंकगणित आणि बुद्धिमत्तेवर विचारण्यात आलेले जे प्रश्न आहेत ते आपण इथे बघितलेले आहेत. चला पटापट लिंकला शेअर करा गाईज. बघा बाकी स्टुडंट्स देखील आपल्यासोबत जॉईन झाले पाहिजेत. जाऊयात आपण पुढील प्रश्नाकडे. पुढील पार्ट जे आहे ते आपण इथे बघायला सुरुवात करूयात. बघा इंग्लिश ग्रामरमध्ये कोणत्या घटकांवर प्रश्न विचारण्यात आले होते.
इंग्लिश ग्रामर जे आहे त्यामध्ये काय विचारण्यात आलं होतं. आणि बघा विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्ही आपलं जे सुपर स्टडी कॉर्नरचं जे ॲप आहे हे जर डाउनलोड केलं नसेल अजूनही तर super study corner app download करायला मात्र विसरू नका. प्रत्येकाने आपलं super study corner app download नक्की करा. तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये देखील माहिती जी आहे ती शेअर करत चला. चला आता इंग्लिशमध्ये बघा, एरर डिटेक्शनवर आधारित प्रश्न जे होते, सेंटेन्समधील जे या ठिकाणी एरर्स आहेत त्यावर आधारित चार क्वेश्चन्स विचारण्यात आले होते. जे मॅच the columns वाला प्रश्न जसं असतंय, ठीक आहे, कॉलम मॅचिंग, कॉलम मॅचिंगवर आधारित प्रश्न आपल्याला बघायला भेटलेले चार क्वेश्चन्स. त्याचप्रमाणे सेंटेन्स कम कंबाईन सेंटेन्स या ठिकाणी करायचं होतं. बघा जे वाक्य आहेत त्यांना या ठिकाणी जोडायचं होतं, कंबाईन करायचं होतं. यावर आधारित आपल्याला तीन ते चार क्वेश्चन्स यावर आधारित मिळालेले आहेत आणि पॅराजंबल्सवर आधारित पाच क्वेश्चन्स मिळालेले आहेत. पॅराजंबल्स जे आहेत ते आपल्याला पाच क्वेश्चन्स जे आहेत ते विचारण्यात आलेले आहेत. तर बघा हे रिझनिंगच्या बाब इंग्लिशच्या बाबतीत विचारण्यात आलं होतं. जे सेंटेन्सेस दिले त्या सेंटेन्सेसमधील या ठिकाणी एरर शोधणे असेल, कॉलम मॅचिंग असेल, जे सेंटेन्स आहे ते सेंटेन्स कंबाईन करून या ठिकाणी कंप्लीट सेंटेन्स बनवणं किंवा पॅराजंबल्स असेल, तर या पद्धतीने आपल्याला प्रश्न जे आहे ते इंग्लिशमध्ये विचारण्यात आले होते. आता आपण मराठी ग्रामरमध्ये विचारण्यात आलेले प्रश्न बघू आणि मग शेवटी जी के जी एसमध्ये काय विचारण्यात आलं होतं ते आपण बघणार आहोत. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आता सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक देखील करा आणि तुमच्या फ्रेंड सर्कलमध्येही व्हिडिओ लिंक शेअर जरूर करा. अच्छा, आता मराठी व्याकरणावर आधारित प्रश्न आपण बघूयात. बघा मराठी व्याकरणावर आधारित प्रश्न जे विचारण्यात आले होते, बघा तुम्हाला एक जो पहिला प्रश्न आहे ते स्त्रीलिंगी आणि पुल्लिंगी जे आहे, स्त्रीलिंगी आणि पुल्लिंगी त्यावर आधारित प्रश्न जे आहे ते आपल्याला विचारण्यात आलं होतं. जवळपास तीन ते चार क्वेश्चन्स या ठिकाणी या पार्टवर विचारण्यात आले होते. त्याच्यानंतर बघा एक वचन ते अनेक वचन असे प्रश्न जे होते ते तीन क्वेश्चन्स यावर विचारण्यात आले होते. त्यानंतर बघा जे वाक्य आहे ते वाक्य क्रमाने लावणे यावर आधारित पाच प्रश्न होते.
अ, आणखी बघा जे वाक्यरचना जी आहे, चुकीची वाक्यरचना, त्यावर आधारित प्रश्न होते. चुकीची वाक्यरचना तीन ते चार क्वेश्चन्स यावर आधारित विचारण्यात आले होते. आणि नेक्स्ट जर आपण पाहिलं तर आपल्याला वाक्यातील क्रियापद जे आहे ते क्रियापद ओळखा, त्याच्याशी संबंधित आपल्याला प्रश्न विचारण्यात आले होते. तीन ते चार क्वेश्चन्स यावर आधारित होते. तर बघा प्युअर ग्रामर जे आहे त्यामध्ये कशा पद्धतीने प्रश्न विचारले जातात तेही आपण या ठिकाणी बघितलं. इंग्लिश ग्रामर बघितलं आपण, मराठी ग्रामर बघितलं. आता शेवटचा एक सब्जेक्ट आपल्याला राहिलेला आहे तो म्हणजेच जी के जी एस. आणि विद्यार्थी मित्रांनो बघा इंटरेस्ट त्यामध्ये जास्त असतोय, कारण बघा मॅथ्स, रिजनिंग आणि इंग्लिश मराठी यांचं जर आपण पॅटर्न बघितले तर विद्यार्थी मित्रांनो सेम पॅटर्न आता फॉलो होताना आपल्याला दिसतोय. लेवल जी आहे ती बघा I B P S pattern असल्यामुळे थोडेसे मॉडरेट लेवलचे क्वेश्चन्स जे आहेत ते विद्यार्थ्यांना बघायला भेटतात. ज्या विद्यार्थ्यांनी या आधी कधी I B P एसची परीक्षा दिली नसेल तर त्यांच्यासाठी ते डेफिनेटली डिफिकल्ट असतंच असतं. ठीक आहे, नवीन नवीन टाईपचे क्वेश्चन जे आहेत ते बघायला भेटतात विद्यार्थ्यांना. एनिवेज आता आपण जी के जी एसचा जो भाग आहे तो जी के जी एसचा पार्ट आपण या ठिकाणी बघायला सुरुवात करूयात. कशा पद्धतीने प्रश्न जे आहेत ते एक्झाममध्ये विचारण्यात आले होते. ठीक आहे, तर बघा विद्यार्थी मित्रांनो प्रश्न जे आहे पहिला प्रश्न विचारण्यात आला होता डे-, डबल डेकर बस जे आहे ते कधी सुरू झाली. बघा आणि हे प्रश्न जे आहेत हे प्रश्न तुम्हाला पूर्णपणे आयडिया देऊन जाणार आहेत की कशा लेवलने प्रश्न एक्झाममध्ये विचारले जातात, कशा पद्धतीने आपली तयारी असली पाहिजे. ठीक आहे, नेक्स्ट क्वेश्चन दिलेला आहे, चंद्रावर जे वजन आहे ते पृथ्वीच्या तुलनेत किती असतं? चंद्रावर पृथ्वीच्या तुलनेत जे आहे ते वजन किती असतं? त्याचप्रमाणे बघा जे पहिल्या दिवसापासून आपण बघितलं असेल जे युद्ध सराव जे आहे त्यावर आधारित एक प्रश्न विचारण्यात आलाच होता. इंद्र युद्ध सराव कोणत्या देशांमध्ये झाला हे या ठिकाणी आपल्याला विचारण्यात आलेलं आहे. पहिल्या दिवशीचा जो आपण अनालिसिस घेतला होता त्यामध्येही आपल्याला युद्ध सराव जे आहे त्यावर आधारित प्रश्न विचारण्यात आला होता. आज देखील बघा इंद्र युद्ध सराव कोणत्या देशांमध्ये झाला हा प्रश्न विचारण्यात आलेला आहे. त्याच्यानंतर बघा आता विद्यार्थी मित्रांनो सदिश राशी जे आहेत बघा सायन्स मधील प्रश्न आहे हा, सदिश राशी कोणत्या खालीलपैकी ते आपल्याला या ठिकाणी ओळखायचं आहे.
सायन्समधील हा प्रश्न आपल्याला बघायला भेटला. त्यानंतर बघा आपल्याला जे सामान्य मुलाचे आणि जे वृद्ध व्यक्ती आहे त्यांची जी दृष्टी आहे त्याच्यात काही फरक असतो का, यावर आधारित प्रश्न होता. वृद्ध व्यक्ती जे आहे त्या व्यक्तींतील दृष्टीतील फरक. ठीक आहे. त्याचप्रमाणे बघा प्रश्न पुढील दिलेला आहे, घटना दुरुस्तीवर आधारित प्रश्न होता, त्र्याहत्तरवे घटना दुरुस्तीवर आधारित प्रश्न होता. आणि नेहमीच बघा आपण ज्या वेळेस अनालिसिस घेतलेला आहे त्यामध्ये आपण नेहमीच सांगत आलेलं घटना दुरुस्ती असेल, मूलभूत अधिकार असतील, कर्तव्य असतील, त्याचप्रमाणे आपण बघितलं तर जे कलम असतील, माहितीचा अधिकार अधिनियम दोन हजार पाच असेल, मूलभूत हक्क अधिनियम असेल, हे सर्व जे घटक आहेत, लोकसंख्या असेल, जन जनगणना वगैरे जे आहे हे असेल, त्यावर हमखास प्रश्न विचारले जातात आणि ते करून जाणंच आहे. ठीक आहे. आता हे सहा प्रश्न आपण सुरुवातीचे पाहिलेच, आणखी पुढे जे आहेत ते आपण या ठिकाणी पाहूयात. नेक्स्ट क्वेश्चन लिहितोय मी इथे बघा, जे सरन्यायाधीश वेतन भत्ते जे आहे ते कुठून दिले जात आहेत, तर सरन्यायाधीशांच्या वेतन भत्त्यावर आधारित प्रश्न विचारण्यात आला होता. बघा सर्वच घटक जे आहेत ते या ठिकाणी इन्क्लूड करण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याचप्रमाणे आपण जर बघितलं त्र्याहत्तरव्या घटना दुरुस्तीवर आधारित जे आहे ते दोन प्रश्न विचारण्यात आले होते. बघा कोणत्या पर, कोणाच्या परवानगीने घटक राज्यात लागू होते त्र्याहत्तरवे घटना दुरुस्तीनुसार, काय डॅश डॅशच्या परवानगीने घटक राज्यात लागू होते. आणखी काय विचारलं होतं की एकोणतीस विषय जे आहेत ते कोणत्या अनुसूचीमध्ये दिलेले आहेत त्र्याहत्तरव्या घटना घटना दुरुस्तीवर आधारित हा एक प्रश्न होता. चला तर त्यावर आधारित दोन प्रश्न होते ते आपण पाहिले. आणखी बघा एम एम आर म्हणजेच मुंबई मेट्रोपॉलिटन एरियामधील जी महानगरपालिका जी आहे त्यावर आधारित प्रश्न होते. महानगरपालिकांची नावं दिली त्यावर आधारित प्रश्न, कुठली महानगरपालिका M M M M R रिजनमध्ये येते. त्याचप्रमाणे आरक्षण जे आहे ओबीसी आरक्षणावर आधारित एक प्रश्न होता, एक क्वेश्चन यावर आधारित विचारण्यात आला होता. दहावा क्वेश्चन लिहितोय मी बघा, आण्विक धोरण मधून कोणते एलिमेंट काढून टाकण्यात आलेले आहेत, हा एक क्वेश्चन विचारण्यात आला होता.
चला पुढील प्रश्न आहे बघा, कातकरी जमातीचे जे देव आहेत त्यांच्यावर आधारित प्रश्न. बघा आदिवासी विकास विभाग भरतीची परीक्षा आहे आणि नेहमीच बघा त्यांचे जे काही योजना असतील, देव देवता असतील, उत्सव असतील, त्यावर आधारित प्रश्न जे आहेत ते नेहमीच विचारले जातात. तर कातकरी जमातीचे देव कोणते ते या ठिकाणी विचारलं होतं. पुढील प्रश्न मी या ठिकाणी लिहितोय बघा, जे राज्यसभेचे सदस्य आहे त्यांचा कार्यकाल किती असते? सहा वर्ष कार्यकाल या ठिकाणी असेल. राज्यसभेत सदस्यांचा कार्यकाल किती असते? त्यांची जी निवड केली जाते ती सहा वर्षासाठी केली जाते. ठीक आहे, हे तुम्हाला हा एक प्रश्न होता. त्याच्यानंतर जर आपण बघितलं तर पुढील प्रश्न जे आहे ते आपण बघायला सुरुवात करूयात. बघा आणखी प्रश्न दिलेला आहे, पी एम सूर्यघरचं बजेट जे आहे ते पी एम सूर्यघर बजेट किती आहे? तेरावा प्रश्न. सूर्यघर बज जी योजना आहे पी एम सूर्यघर योजना, त्याचं बजेटवर आधारित प्रश्न जे आहे ते. त्याचप्रमाणे C B S E chairman जे आहे त्यावर आधारित एक प्रश्न आपल्याला विचार, C B S E chairman chairperson कोण? तर I S Rahul Singh जे आहे ते I think याचं उत्तर आहे बघा. ठीक आहे, सी बी एस सी थोडंसं म्हणजे I think पाठवलं विद्यार्थ्यांनी मला, परंतु सी बी एस सीच असावं ते चेअरपर्सन. ठीक आहे, बघूया. चला तर चेअरपर्सन्स म्हणजे हे देखील प्रश्न विचारले जातात, हे तुमच्या लक्षात येईल. त्याचप्रमाणे आदिवासी शालेय शिक्षण समितीमध्ये किती सदस्य असतात? आदिवासी शालेय शिक्षण समितीत सदस्य असतात, सदस्य संख्येवर आधारित प्रश्न. पुढील प्रश्न आहे की wild life crime control bureau western regional office जे आहे ते कुठे आहे? तर C B D Belapur, W C C B wild life crime control bureau.
ते वेस्टर्न रिजनल ऑफिस जे आहे ते कुठे आहे? सी बी डी बेलापूर याचं उत्तर येईल. नेक्स्ट जर आपण बघितलं तर प्रश्न दिलेला आहे बघा, एक महाराष्ट्रातील वृत्तपत्रावर आधारित एक प्रश्न होता, त्याच्यावर संबंधित एक क्वेश्चन विचारण्यात आला होता. चला तर जी के जी एस मधले बघा आतापर्यंत सतरा प्रश्न आपण बघितला. व्हिडिओला लाईक केला नसेल लाईक करा, शेअर करा. आपलं Super Study Corner app जे आहे विद्यार्थी मित्रांनो बघा, Super Study Corner हे ॲप जे आहे ते जरूर डाउनलोड करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब देखील करा. बघा आपण आदिवासी विकास विभाग भरतीसाठीचे दहा free mock test P D F फॉर्मॅटमध्ये आपण दिलेले आहेत. या ॲपमधून तुम्हाला जायचं आहे, तुमचं अकाउंट लॉग इन करायचं आहे आणि लेफ्ट साईडला प्रोफाईल जी तुमची दिसते त्याच्यामध्ये एक टॅब दिसेल फ्री मटेरियल म्हणून, त्या फ्री मटेरियल टॅबवर क्लिक करा, तुम्हाला दहा पी डी एफ टेस्ट जे आहेत ते भेटून जातील. तर सु Super Study Corner हे ॲप डाउनलोड करायला विसरू नका. चला आणखी पुढील जे प्रश्न आपल्यापर्यंत पोहोचवलेले आहेत, धन्यवाद स्नेहल मॅम, आपण माझ्यापर्यंत हे सर्व प्रश्न, आज तुमची परीक्षा झाली आणि वेळात वेळ काढून तुम्ही मला हे जे सर्व प्रश्न होते ते पाठवले, त्याबद्दल नक्कीच आपलं आभार स्नेहल मॅम, धन्यवाद. चला आता बघा इथे पुढील प्रश्न जे आहे ते मी लिहितोय. कर्नाटक राज्याला कोणत्या जिल्ह्याचे सीमा नाहीत खालीलपैकी, म्हणजे ज्या जिल्हे दिलेले आहेत, तर कर्नाटक राज्याशी संबंधित एक प्रश्न विचारण्यात आला होता. पुढील प्रश्न आहे एकोणीसावा प्रश्न, पोलाद निर्मितीमध्ये कोणते मुख्य धातू असतात? ठीक आहे, तर लोह आणि कार्बन हे मुख्य धातू त्याच्यामध्ये असतात. तर त्यावर एक प्रश्न दिलेला आहे, पोलाद निर्मितीमध्ये कोणते धातू आहेत? पोलाद निर्मिती धातू, ठीक आहे, तो एक क्वेश्चन जो आहे तो विचारण्यात आला होता. आणखी एक क्वेश्चन असं विचारलेला आहे की महिला क्रांतिकारक उषाबाई डांगे कोणत्या उठावात सक्रिय सक्रिय होत्या? महिला क्रांतिकारक उषाबाई डांगे यांच्याशी संबंधित या ठिकाणी जो उठाव आहे त्या उठावाशी संबंधित क्वेश्चन जो आहे तो विचारला होता. कोणत्या उठावात त्या सक्रिय होत्या हा प्रश्न आपल्याला इथे विचारण्यात आलेला आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, जेवढे प्रश्न माझ्यापर्यंत पोहोचलेले आहेत, ईच अँड एव्हरी क्वेश्चन जे आहे ते मी तुमच्यापर्यंत पोहोचवलेलं आहे. सर्व विषयांची माहिती जी आहे ते मी पूर्ण तुम्हाला सांगितलेली आहे. मग त्याच्यामध्ये अंकगणित बुद्धिमत्तेवर विचारण्यात आलेले प्रश्न असतील, मराठी व्याकरणावर विचारण्यात आलेले प्रश्न असतील, इंग्लिश ग्रामरवर विचारण्यात आलेले प्रश्न असतील, जी के जी एसचे जवळपास वीस प्रश्न जे आहेत ते मी इथे तुम्हाला लिहून दाखवलेले आहेत. तर या सर्व घटकांचा जर तुम्ही विचार केला तर पेपर जो होता तो या ठिकाणी मॉडरेट लेवलचा पेपर होता, विचारण्यात आला होता, ते तुमच्या लक्षात आलं असेलच. आणि नक्कीच ही व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाची ठरेल. ज्यांच्या ज्यांच्या येणाऱ्या कालामध्ये परीक्षा आहेत, आदिवासी विकास विभाग भरतीच्या परीक्षा तर आहेतच, इव्हन येणाऱ्या कालामध्ये ज्या ज्या परीक्षा होतील त्या सर्व परीक्षांसाठी उपयुक्त आपलं हे सेशन ठरणार आहे, हे मात्र निश्चित. तर बघा अधिक सरावासाठी बघा विद्यार्थी मित्रांनो, आपलं जे ॲप आहे Super Study Corner, हे ॲप डाउनलोड जरूर करा. आणि या ॲपमध्ये बघा आपण टेटसाठी स्पेशल बॅच आहे, T I T special batch आपण ठेवलेली आहे. तर T I T special batch असेल, आपले मास्टर रिझनिंग बॅच असेल, जे की लोएस्ट प्राईजमध्ये या ठिकाणी मी तुम्हाला देतोय. आणि एवढंच नव्हे तर बघा विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला T I T special batch सोबत बघा जे पूर्ण मॅथ्स रिझनिंगचा जो भाग आहे तो तुम्हाला भेटतोय, सोबत टेस्ट सिरीज देखील तुम्हाला पी डी एफ फॉर्मॅटमध्ये अवेलेबल होत आहेत. मास्टर रिझनिंग बॅच जे आहे त्याच्यामध्ये सर्व I B P S पॅटर्ननुसार, T C S पॅटर्ननुसार सर्व सेशन्स मी घेतलेले आहेत, ते तुम्हाला भेटतील. महाराष्ट्र पोलीस भरती विशेष बॅच आपल्याकडे आहे. अबॅकसचे जे पाच ते चौदा वयोगटातील जे मुले असतील त्यांना जर ऑनलाईन पद्धतीने जर अबॅकस शिकायचं असेल तर अबॅकस क्लासेस आपल्याकडे आहेत, तर ते अबॅकस क्लासेससाठीही आपलं ॲप जे आहे ते उपयोगी ठरणार आहे. ठीक आहे, ॲप डाउनलोड करायला विसरू नका. आणि ज्यांच्या अजूनही परीक्षा बाकी आहेत तर आदिवासी विकास विभाग भरतीसाठी आपण फ्री मॉक टेस्ट ज्या आहेत त्या फ्री पी डी एफ ज्या आहेत त्या फ्री मटेरियल टॅबमध्ये अवेलेबल करून दिलेले आहेत. तर त्यासाठी तुम्हाला हे जे आपलं ॲप आहे Super Study Corner, हे ॲप डाउनलोड करणं गरजेचं राहील. चला तर सेशन आवडलं असेल व्हिडिओला लाईक जरूर करा, व्हिडिओला शेअर देखील करा आणि सर्व विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून बघा त्यांनाही समजेल की आदिवासी विकास विभाग भरतीच्या परीक्षांमध्ये काय विचारण्यात येत आहे. आणि जे शिक्षण विस्तार अधिकारी पदांच्या ज्यांच्या ज्यांच्या परीक्षा बाकी आहेत त्या सर्वांना परीक्षेसाठी all the best. Thank you so much. Jai Hind, Jai Maharashtra.